नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station हद्दीत एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस हस्तगत करून आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून एका आरोपीस ताब्यात घेऊन केलेल्या अंगझडतीत त्याच्या ताब्यात 25,000 रुपये किमतीचा एक गावठी कट्टा व 1000 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस अनाधिकाराने विनापरवाना बेकायदेशीररित्या जवळ बाळगलेले मिळून आले आहे. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपआयुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली
तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार अनंत रावण, वसीम शेख, पोलीस कॉन्स्टेबल गणेश दरंदले, रमेश घुले यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.